महाराष्ट्राचं मिनी काश्मीर पाचगणी mhahableshor परिसर सध्या निसर्ग सौंदर्याने फुलून गेला आहे. पाऊस पडून एक महिना झाला, मात्र या परिसरातील पर्वतरांगा हिरव्यागार गवताच्या गालिच्याने माखून गेलेल्या आहेत. त्यावर शुभ्र पांढरा रंग तसेच शुभ्र धुक्यांची चादर पर्यटकांना खुणवत आहे. यातच पाचगणी परिसरातील पांगरी येथील पर्यटन या गावाचे सौंदर्य संपूर्ण महाराष्ट्राला पाहावयास मिळावे यासाठी शासन पातळीवर संपूर्ण उपाययोजना व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आणि कच्चंच बोला हां.
मी वैभव माने या पांगारी गावचा रहिवासी असून आज या गावाच्या विकासासाठी शासनानं, लोकांनी इतकं निसर्गसंपन्न हे गाव असून या ठिकाणी की खूप निसर्गता आहे, पण असं हे गाव आजपर्यंत ह्या दुर्लक्षित झालेलं गाव आहे. या गावाला निसर्ग पाहिला तर मिनी स्वित्झर्लंड म्हटलं तरी हरकत नाही आहे. इथं ढगांची चादर, थंडगार हवा ही 12 महिने आपल्याला मिळते. पण अशा या गावचा विकास पाहिजे तेवढा झालेला नाही का? तर याला कारण एकच आहे की या गावचा हे गाव पर्यटनाच्या दृष्टीने तितकंसं हे समृद्ध नाही झालेलं. विकासाच्या दृष्टीने इथं लोकांचं काय बऱ्याचशा अडचणी आहेत, त्या लोकांना नाही समजलेल्या, शासनाला नाही समजलेल्या, काही फॉरेस्टच्या अडचणी आहेत. तेव्हा या गावासाठी या शासनानं, साहेबांच्या माझ्या पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की एक वंडर पॉईंट म्हणून इथं डेव्हलप होऊ शकतो आणि हा जर डेव्हलप झाला तर येणारा महाबळेश्वरचा पर्यटक इकडे येईल आणि त्यातून या गावचा विकास होईल. शिवाय लोकांना, पर्यटकांना खूप छान इथं स्ट्रॉबेरीची शेती पाहायला मिळेल, खूप निसर्ग पाहायला मिळेल. असा निसर्ग पाचगणीच्या जवळपास असलेलं हे पांगारी हे गाव या डेव्हलपमेंट व्हावी ही मी आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.